पुणे जिल्ह्यातील दौंड यवत विश्रामगृहातील शिपाई आणि मारहाण करून चोरटी वाळू वाहतूक करणारे दोन ट्रक गायब झाल्याचा प्रकार घडलाय.
दौंड तालुक्यात भीमा नदी आणि मुळा मुठा नदी यामुळे वाळूचा मोठ्या प्रमाणात खजिना आहे. यामुळे वाळू माफियांनी मोठ्या प्रमाणात कहर केलाय. रात्रीच्या आणि भर दिवसा वाळू चोरीचं प्रमाण अधिक वाढतंय. या वाळू माफियांना महसूल अधिकारी यांचा वचक राहिला नाही असं स्पष्ट दिसून येत आहे. महसूल अधिकारी आणि पोलिसांनी पकडलेल्या दोन ट्रक भर दिवसा पाच वाजता पळून नेल्याचा प्रकार घडला. तेरा तारखेला खामगाव गावचे कोतवाल शहाजी भटकल यांनी यवत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली की यवत येथे महसूल विभागामार्फत कायदेशीर चोरटी वाळू वाहतूक करणारे वाहनांवर कारवाई केल्यानंतर उभे करून ठेवलेल्या वाहनांची रेलचेलसाठी तलाठी कैलास भाटे यांची ड्युटी होती. त्यांनी त्यांचे कोतवाल यांना तिथे ड्युटीला लावलं. हा प्रकार घडला त्यावेळी तलाठी कैलास भाटे हे गैरहजर होते. याबाबत आमच्या प्रतिनिधींनी तलाठी यांना विचारणा केली असता टोलवाटोलवीची उत्तरं देण्यात आली. यवत दौंड येथील प्रकार चोरटी वाळू वाहतूक करणाऱ्यांनी विश्रामगृह देखरेख कर्मचारी काळूराम शेवाळे यांसह अनोळखी व्यक्तींना विश्रामगृहात ठेवले आणि शेवाळे यांना हातानं मारहाण करून त्यांच्या तोंडात रुमाल कोंबून चिकटपट्टी लावली. एम एच बेचाळीस एफ झेड एकोणपन्नास पंचावन्न आणि ट्रक नंबर एम एस तेरा ए एक्स पंचेचाळीस अडतीस हे चोरी करून चोरल्या गेल्या. या सहा व्यक्ती पांढऱ्या रंगाची बोलेरो गाडी नंबर एम एच पंचेचाळीस एन बावीस अठ्ठावन्न मध्ये आले होते. यामधील पाच जण पळून गेले तर एक जण बोलेरो मधील आरोपी राजकुमार संपत पवार हे पळून जात असताना यवत पोलिसांनी त्यांना अटक केली आहे आणि बोलेरो गाडी जप्त करण्यात आली. हा आरोपी सोलापूर येथील रहिवासी आहे. या घटनेचा तपास यवत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण करतायत.
आधी एक मला मामा गाडी लावली, लक्ष राहू मला म्हणलं एक कुत्रा कोणचं मेलो असं ते म्हणलं आमची गाडी आहे. आणि कड बोलून मला तिथपर्यंत नेलं आणि त्या ड्रायव्हरला मागं आली. मला तिघांनी असं हात दाबून मागं फिट केलं, तोंडात बोळा चिकटपट्टी, वरडता येणार आणि काहीच नाही. त्यांनी मला गाडी पळवायची, म्हणलं मला सोडतो पळून येतं काय करायचं कर, मला सोड नाही सोडलं त्याने. आणि मग मला मुलगा आल्यावर त्याने मला मला सोडलं आणि पळाले तिघंजण गेली ते पलीकडे पोरांनी, मग मागं पळाली पोरं बाकीची. ह्याच्या पलीकडे काय नाही सांगता. आणि ते म्हाताऱ्याला बी चाय म्हाताऱ्यावर गेटपाशी म्हाताऱ्या काय केलं का नाही मला काय सांगता.
आधी गेटमध्ये आले, माझं तोंड दाबलं. त्याच्यानंतर शेवाय मला आधी बा तिकडे नेलं पाठीमागं. पाठीमागं नेल्यानंतर त्यांना चार पाच जणांनी गा खाली पाडलं आणि माझं तोंड दाबलं. नंतर दोन ट्रक बाहेर सहा पा सहा जण होते.
प्रतिनिधी Neha Jagtap, N T V news, Daund.